Hello everyone, कसे आहात? मजेत आहात ना? आणि आनंदी आहात ना? आणि महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह आहात ना? तर पॉझिटिव्ह असलंच पाहिजे. तुम्ही पॉझिटिव्ह राहाल तर तुमच्या आजूबाजूच्या सगळ्या गोष्टी पॉझिटिव्हली होतात आणि कोणत्याही गोष्टीचं टेन्शन, स्ट्रेस अजिबात घ्यायचा नाही. त्यामुळे तुमच्या हेल्थवरती, तुमच्या बॉडीवरती आणि तुमच्या मानसिक स्थितीवरती भरपूर त्याचा परिणाम होत असतो. त्यामुळे पॉझिटिव्ह राहा, आनंदी राहा, सगळ्या गोष्टी चांगल्या होणार आहेत आणि प्रत्येक गोष्टीकडे पॉझिटिव्ह वेने पाहायला शिका. तर welcome back to my new vlog. तर आजचा व्हिडिओ आपला एक इंटरेस्टिंग आहे, खूप इंटरेस्टिंग टॉपिकवरती आहे, तो म्हणजे वेट लॉस. पण हा डाएट प्लॅन जर तुम्ही फॉलो केला तर तुमचं जर हेवी बल्की शरीर असेल तर ते तुम्हाला 40 दिवसांमध्येच गायब झालेलं दिसेल. 40 दिवसामध्येच तुम्हाला तुमचं एक्स्ट्रीम असं वेट लॉस होणार आहे, अशा पद्धतीचा हा डाएट प्लॅन आहे. तर डाएट प्लॅन खूप चांगला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला खूप हेल्दी गोष्टी खायला मिळणार आहेत आणि कॅलरीजसुद्धा तुम्हाला चांगल्या त्याच्यातून मिळणार आहेत. आणि इतकंच नाही तर तुमचं फास्ट फास्ट एकदम क्विक वेट लॉससुद्धा होणार आहे. पण अर्थातच तुम्हाला ते कन्सिस्टंटली 40 दिवस फॉलो करायचं आहे, अजिबात मध्ये ब्रेक न करता. तर आजचा जो डाएट प्लॅन आहे तो आहे आपला 40 डेज वेट लॉस चॅलेंज. म्हणजे 40 दिवसामध्ये तुम्ही 25 किलोपर्यंत वजन कमी करू शकता आणि हे 100% गॅरंटीड वेट लॉस आहे. हे मी ट्राय केलेलं आहे माझ्या मागच्या काही दिवसांमध्ये, त्यामुळे मला माहिती आहे याच्यातून 100% रिझल्ट मिळतोच मिळतो. फक्त तुम्हाला कन्सिस्टंटली राहायचं आहे आणि कोणताही रूल ब्रेक करायचा नाही आहे, ठीक आहे. तर डाएट सुरू करण्याआधी तुम्हाला काही महत्त्वाच्या 5 गोष्टी आहेत त्या मी सांगते, त्या तुम्हाला या डाएटचे रूल असं समजा, हे तुम्हाला पाळायचेच आहेत. तर सगळ्यात पहिला रूल आहे तो म्हणजे दिवसभरामध्ये तुम्हाला भरपूर पाणी प्यायचं आहे. म्हणजे 3 लिटरपेक्षा जास्त पाणी तुम्हाला दिवसभर प्यायचं आहे, जेणेकरून तुमची बॉडी हायड्रेट राहील. आणि उन्हाळ्याचे दिवस आहेत, शरीराला पाण्याची जास्त गरज असते, त्यामुळे 3 लिटरच्या पेक्षा जास्त पाणी तुम्ही पिलंच पाहिजे. दुसरं म्हणजे डेली तुम्हाला 30 ते 45 मिनिट वॉक करायचाच आहे, म्हणजे ब्रिस्क वॉक घ्यायचा आहे, फास्ट फास्ट वॉक. या डाएटसोबत तुम्ही या 5 गोष्टी फॉलो करायच्या आहेत तरच तुम्हाला चांगला रिझल्ट मिळणार आहे. तर दुसरा पॉईंट मी सांगितला, तुम्हाला ब्रिस्क वॉक करायचे, फास्ट फास्ट वॉक ज्याला आपण म्हणतो, ते तुम्हाला 30 ते 45 मिनिट दिवसातून वेळ काढून करायचंच आहे जर तुम्हाला एक्स्ट्रीम वेट लॉस हवं असेल तर. आणि तिसरं म्हणजे तुम्हाला शुगर म्हणजे गोड पदार्थ अजिबात खायचे नाही आहेत. गोड पदार्थ तुम्ही पूर्ण तुमच्या आहारातून वगळून टाकायचे आहेत, म्हणजे गायबच करून टाकायचे आहेत. अजिबात शुगर असलेलं कोणतंही गोष्ट तुम्ही घ्यायची नाही आहे, ठीक आहे. तर हे झालं तिसरं. त्यानंतर चौथं म्हणजे ऑइली पदार्थ, जसं की फास्ट फूड असतं, बाहेरचं स्नॅक्स असतं, चिप्स वगैरे, या गोष्टी तुम्हाला खायच्या नाही आहेत, या गोष्टी तुम्हाला अवॉइड करायच्या 40 दिवसापर्यंत, जोपर्यंत तुमचं वेट लॉस होत नाही तोपर्यंत. एकदा तुमचं वेट लॉस तुम्हाला अचीव झालं त्यानंतर तुम्ही 15 दिवसातून एखाद वेळी वगैरे खाऊ शकता, अगदीच तुम्हाला पूर्णच बंद करायला लागणार नाही. पण 40 दिवसापर्यंत हे रूल्स तुम्हाला पाळायचेच आहेत. जर तुम्ही 40 दिवस हे व्यवस्थित पाळलं ना तर तुम्ही इमॅजिनसुद्धा नाही करू शकत इतका सुंदर तुम्हाला रिझल्ट याच्यातून मिळणार आहे. नंतर शेवटचा आणि पाचवा रूल म्हणजे रात्री तुम्हाला 8च्या नंतर अजिबात काहीही खायचं नाही आहे. रात्री 8च्या नंतर 8पर्यंतच तुमचं जे काही जेवण असेल, जे काही तुमचं आहार जो घ्यायचा असेल 8पर्यंत तुम्हाला उरकून टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 8 नंतर एकही सॉलिड फूड खायचं नाही आहे. हां, तुम्हाला थोडंसं भूक लागल्यासारखं ज्या ज्या टायमिंगला होईल तुम्ही भरपूर पाणी प्या, कारण शरीराला आपल्या पाण्याची गरज असते आणि आपल्याला असं वाटतं भूक लागली. भरपूर पाणी प्या, भरपूर पाणी प्या. पाणी पिल्याने तुमची भूकसुद्धा कमी होऊन जाईल, जास्त तुम्हाला भूक लागणार नाही. तर हे 5 रूल तुम्हाला हा डाएट प्लॅन फॉलो करायच्या आधी पाळायचेच आहेत, तर तुम्हाला 100% गॅरंटीड रिझल्ट मिळणार आहे. जर हे रूल तुम्ही व्यवस्थित पाळले ना तर मग तुम्हाला मी कायच सांगू, तुम्हाला इतका छान रिझल्ट मिळेल की तुम्हीसुद्धा म्हणाल की खरंच एकदम बेस्ट डाएट प्लॅन तुम्हाला मी शेअर केले. तर आजचा डाएट प्लॅन जो आहे तो तुम्हाला 40 दिवसामध्ये 25 किलो वजन कमी करून देणार आहे. त्यामुळे जर तुमचं वेडिंग असेल, म्हणजे तुमचं लग्न वगैरे असेल किंवा कोणत्याही फेस्टिवलसाठी, फंक्शनसाठी जर तुम्हाला तुमचं वजन कमी करायचं असेल तर हा डाएट प्लॅन तुमच्यासाठीच आहे. हो, तर हा डाएट प्लॅन तुम्हाला तुमचं फक्त वजनच कमी करून नाही देणार, तर इंचमध्ये लॉस म्हणजे जी फॅट आहे ती तुमची इंचमध्ये लॉस व्हायला सुरुवात होणार आहे. तर हा डाएट प्लॅन खूप छान आहे. जर सगळे रूल्स व्यवस्थित फॉलो केले तर तुम्हाला 100% याच्यापासून चांगला रिझल्ट मिळेल. आणि त्याचबरोबर बॉडीमधली जी ब्लॉटिंग असेल, सूज असेल, चेहऱ्यावरती वगैरे सूज येते किंवा फेस तुमचा खूप फुगलेला दिसतो, बॉडी फुगलेली दिसते, तर ब्लॉटिंग, इन्फ्लामेशन हे सगळं या डाएट प्लॅनमधून दूर होणार आहे. आणि इतकंच नाही तर वेटसुद्धा लॉस होणार आहे, म्हणजेच वेटसोबत तुमची फॅट, ब्लॉटिंग सगळं दूर होणार आहे. तर all in one diet plan आहे. एकच डाएट प्लॅन फॉलो करून सगळे तुमचे वेट लॉस संबंधीचे तुमचे प्रॉब्लेम्स सॉल्व्ह होणार आहेत. आणि तुमचं जर वेट लॉस स्टक झाला असेल तर ते सुद्धा तुम्हाला फास्ट फास्ट रिझल्ट याच्यातून मिळायला सुरुवात होणार आहे. तर चला वळूयात आपल्या पहिल्या मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंककडे. तर डिटॉक्स ड्रिंकमध्ये तुम्हाला जिरं, अजवाईन म्हणजेच ओवा, जिरं ओवा हे तुम्हाला रात्रभर भिजत ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी गरम करून जिरं, ओवा आणि बडीशेप हे तीनही तुम्हाला रात्रभर भिजवत ठेवायचं आहे आणि सकाळी गरम करून ते गाळून घ्यायचं आहे आणि ते पाणी तुम्हाला ड्रिंक करायचं आहे. बरं, आता काही जणांना या गोष्टी सूट होत नाहीत, जिरं वगैरे. आता उन्हाळ्यामध्ये कधी कधी काही लोकांना उष्णता होते, तर तुम्ही सिम्पल लेमन वॉटर घेऊ शकता. म्हणजे ल्यूकवॉर्म वॉटर घ्यायचं आहे एक ग्लास भरून, त्याच्यामध्ये अर्धा लिंबू स्क्वीज करायचा आहे, म्हणजे पिळून घ्यायचा आहे आणि ते एक ग्लास वॉटर तुम्ही डिटॉक्स ड्रिंक म्हणून रोज मॉर्निंगला घेऊ शकता, ज्याच्यामुळे तुमचं बॉडी डिटॉक्स व्हायला मॉर्निंगपासून सुरुवात होईल. ठीक आहे. यानंतर डिटॉक्स ड्रिंकनंतर आपल्याला ब्रेकफास्ट करायचा आहे. तर ब्रिस्क वॉक वगैरे तुम्ही जर करणार असाल, सकाळी तुम्हाला वेळ असेल सकाळी करा, व्यायाम वगैरे तुम्ही करत असाल तर या ड्रिंकनंतर तुम्ही व्यायाम वगैरे करू शकता. म्हणजेच वॉक असेल, एक्सरसाइजेस असतील, कोणत्या योगासन असेल, प्राणायाम असेल, जे काही तुम्ही करत असाल ते तुम्ही या ड्रिंकनंतर करायचं आहे. आणि जर तुम्हाला सकाळी नसेल पॉसिबल तर इव्हनिंगला तुम्ही करू शकता, तुमच्या चॉईस आहे ती. तर नंतर मग व्यायाम वगैरे झाला की मग भूक लागते, मग ब्रेकफास्ट करायचा आहे. तर ब्रेकफास्टमध्ये मी तुम्हाला इथे 3 ऑप्शन्स देणार आहे. ठीक आहे. तर पहिला ऑप्शन तुमचा आहे एक मीडियम साईजचा ॲपल, त्याच्यासोबत तुम्ही लो फॅट, एकदम लो फॅट मिल्क घेऊ शकता. हा तुमचा पहिला ब्रेकफास्टचा ऑप्शन आहे. दुसरा ब्रेकफास्टचा ऑप्शन आहे, तुम्ही फ्रूट स्मूदी बनवू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही कोणतंही फ्रूट घेऊ शकता किंवा मिक्स फ्रूट घेऊ शकता, तुमच्या चॉईसनुसार. फ्रूट घ्यायचं आहे, आल्मंड मिल्क घ्यायचं आहे किंवा लो फॅट मिल्क घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये चिया सीड्स वगैरे ॲड करायचे आहेत आणि शुगर अजिबात ॲड करायची नाही आहे. विदाऊट शुगर जे तुम्ही दिवसभरात काही घ्याल 40 दिवसांपर्यंत त्याच्यामध्ये शुगर ॲड करायची नाही. ठीक आहे. फ्रूट्समध्ये त्यांचा स्वीटनेस असतो, त्यामुळे तेवढा पुरेसा आहे, काही गरज नाही एक्स्ट्रा शुगर वगैरे ॲड करायची. ठीक आहे. शुगरमुळे तुमच्या बॉडीमधली इन्सुलिन लेवल वाढते आणि इन्सुलिन लेवल वाढल्यामुळे तुम्हाला वेट लॉस करायला हेल्प होत नाही. उलट उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही शुगर खाल्ली ना तर चेहऱ्यावरती बारीक बारीक फोड्या येतात आणि हा माझा स्वतःचा एक्सपिरियन्स आहे. थोडं जरी गोड खाल्लं ना तरी लगेच चेहऱ्यावरती पिंपल्स वगैरे येतात, तर खूप बॅड रिझल्ट मिळतो त्याच्यापासून. त्यामुळे शक्यतो 40 दिवसांपर्यंत तरी किमान शुगर अवॉइड करा, अजिबात खाऊ नका. ठीक आहे. तर हा झाला दुसरा ऑप्शन, फ्रूटची स्मूदी बनवू शकता. किंवा मग थर्ड ऑप्शन तुमच्यासाठी आहे, तुम्ही एक ॲपल घ्या, त्याच्यामध्ये 2 डेट्स ॲड करा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही थोडेसे बदाम वगैरे ॲड करू शकता. दालचिनी पावडर आणि आल्मंड मिल्क ॲड करा आणि ही एक तुम्ही वेगळ्या पद्धतीची स्मूदी बनवू शकता किंवा ज्यूस म्हणा त्याला, तर हे तुम्ही बनवू शकता. हे 3 ऑप्शन्स आहेत तुम्हाला ब्रेकफास्टसाठी. ठीक आहे. तर खूप फुलफिलिंग ऑप्शन्स आहेत, लो कॅलरीज आहेत आणि कॅलरीज मी इथे मेन्शन करते प्रत्येक गोष्टीच्या किती आहेत आणि किती कॅलरीजचा हा डाएट प्लॅन आहे, सगळं तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर हे ब्रेकफास्ट ना सगळे फुलफिलिंग आहेत आणि भरपूर पोट भरतं, एक्स्ट्रा काहीही खाण्याची गरज पडत नाही. तर मग हेच ब्रेकफास्ट तुम्हाला घ्यायचे आहेत. याच्यातला कोणताही एक ब्रेकफास्ट तुम्ही घेऊ शकता डेली आणि आलटून पालटून तुम्ही हे ब्रेकफास्ट तीनही वेगवेगळे घेऊ शकता. तर यानंतर आपल्याला मिड मॉर्निंगला शक्यतो काहीच खायचं नाही, शक्यतो म्हणजे खायचंच नाही आहे, कारण आपल्याला फास्ट फास्ट वेट लॉस करायचं आहे. त्यामुळे मिड मॉर्निंग आणि ब्रेकफास्ट याच्यामध्ये, लंच आणि ब्रेकफास्टच्यामध्ये तुम्हाला काही खायचं नाही आहे. डायरेक्ट तुम्हाला लंच घ्यायचा आहे 2 ते 2:30च्या दरम्यान, ठीक आहे. डायरेक्ट लंच करायचा आहे. मध्ये आधे मध्ये आधे जेव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटेल ना की भूक लागते भूक लागते, तर तेव्हा तेव्हा तुम्ही फक्त पाणी प्यायचं आहे, फक्त पाणी प्यायचं आहे. बाकी मी तुम्हाला काही सजेस्ट नाही करणार. जेव्हा जेव्हा भूक लागेल तेव्हा तुम्ही भरपूर पाणी प्या, म्हणजे तुमची भूक तिथेच मरून जाते. तर आपल्याला नेहमी वाटत असतं की आपल्याला भूक लागते, पण शरीराला जरा सवय लागायला वेळ लागते. जेव्हा आपण डाएटला सुरुवात करतो ना, तर सवय लागेपर्यंत तुम्हाला 2-4 दिवस थोडासा टाईम लागेल थोडंसं मॅनेज करायला. पण भरपूर पाणी प्या, 2-4 दिवसांनी तुम्हाला स्वतःला सवय होऊन जाईल आणि मग तुम्ही नॉर्मल रुटीन फॉलो करू शकाल. तर चला तर पाहूयात आता आपले लंचचे ऑप्शन काय आहेत. तर आता लंचमध्ये काय घ्यायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर ठीक आहे, लंचमध्ये तुम्हाला 3 ऑप्शन देणार आहे पुन्हा एकदा मी. तर खूप चांगले आणि फुलफिलिंग ऑप्शन्स आहेत, ज्याने तुमचं पोट खूप छान भरणार आहे, एक्स्ट्राची अजिबात क्रेविंग्स होणार नाही आणि अजिबात भूकसुद्धा लागणार नाही एक्स्ट्राची. तर लंचमध्ये तुम्हाला सगळ्यात पहिला जो ऑप्शन आहे तो म्हणजे वेट लॉस रोटी, ठीक आहे, म्हणजे वजन कमी करण्यासाठीची रोटी. तर याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि थोडंसं म्हणजे 2-3 चमचे गव्हाचं पीठ आणि 2-3 चमचे बेसन असं घ्यायचं आहे. ते तुम्हाला जसं तुम्ही चपातीचं पीठ मळता तशा पद्धतीने मळायचं आहे, त्याची रोटी बनवायची म्हणजे चपाती बनवायची आहे. आणि ती तुम्हाला अर्थातच विदाऊट ऑइल, ऑइल वगैरे त्याला लावायची गरज नाही आहे, विदाऊट ऑइल तुम्हाला ती भाजून घ्यायची आहे. त्याच्यासोबत तुम्ही कोणतंही व्हेजिटेबल्सची सब्जी म्हणजे कोणत्याही व्हेजिटेबल्सची भाजी तुम्ही त्याच्यासोबत घेऊ शकता. एक मीडियम साईजची रोटी, त्याच्यासोबत भाजी आणि अर्थातच एक बाउल भरून सॅलड. हा तुमचा पहिला ऑप्शन झाला, भाजी, चपाती आणि सॅलड. तर हे तुम्ही घेऊ शकता पहिल्या ऑप्शनमध्ये. जर तुम्हाला चपाती आवडत असेल, तुम्ही चपाती लवर असाल तर हा तुमचा बेस्ट ऑप्शन आहे लंचसाठी पहिला. यानंतर दुसऱ्या ऑप्शनमध्ये जर तुम्ही राईस लवर असाल, तुम्हाला भात खायला आवडत असेल तर तुम्ही इथे कोणताही भात घ्या, पांढरा घ्या किंवा ब्राऊन घ्या, जो तुम्हाला भात आवडतो किंवा जो अवेलेबल असतो त्याच्यातला तुम्ही कोणताही भात घेऊ शकता, ठीक आहे. तर भात किती घ्यायचा आहे, 6 चमचे, मोजून 6 चमचे आपले पोहे खायचे जे चमचे असतात ब्रेकफास्टचे, तर 6 चमचे भात घ्यायचा आहे, तेवढा शिजवायचा आहे. त्याच्यासोबत तुम्ही डाळ घेऊ शकता आणि अर्थातच डाळ, भात आणि सॅलड अशा पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. तर अर्थातच हे सगळे डाएट म्हणजे हे जे रेसिपीज आहेत त्या तुम्ही आलटून पालटून खाऊ शकता 40 दिवसांपर्यंत. जर तुम्ही चपाती खात असाल तर तुम्हाला भात खायचा नाही आहे, जर भात खाणार असाल तर चपाती खायची नाही आहे. एका वेळी कोणती तरी एकच मील तुम्हाला घ्यायची, एकतर चपाती एकतर भात, असं दोन्ही एकसाथ खायचं नाही आहे, मग वेट लॉस होणार नाही, ठीक आहे. तर हा दुसरा ऑप्शन होता तुमचा, डाळ भात आणि सॅलडचा. ठीक आहे, सॅलड भरपूर घ्यायचे, अर्थातच 1 ते 2 छोटे बाउल तुम्ही सॅलड खाऊ शकता. सॅलडनेमध्ये भरपूर फायबर्स असतात, त्यामुळे भरपूर तुमच्या बॉडीमधलं जे टॉक्झिन्स असतं ते हेल्प होतं बाहेर निघायला, मेटाबॉलिझम बूस्ट होतं आणि मेटाबॉलिझम बूस्ट झालं की वेट लॉस व्हायला हेल्प होते. तर आणि पचायला खूप हलकं असतं, लवकर पचतं, पण पोट भरल्यासारखं वाटतं, त्यामुळे एक्स्ट्राचे वेगळ्या ज्या गोष्टी खायच्या असतात त्या खाल्ल्या जात नाहीत. तर हे झाला दुसरा ऑप्शन. आणि तिसरा ऑप्शन एकदम बेस्ट आहे, जो आम्हाला मला वाटते सगळ्यांनाच आवडेल असा एक ऑप्शन आहे. जर एखाद दिवशी तुमच्या घरी चिकन बिर्याणी बनली किंवा व्हेज बिर्याणी बनली किंवा मग पुलाव बनला असेल, मसाले भात बनला असेल, तर मग अर्थातच तुम्ही एक बाउल ते लंचमध्ये प्रेफर करू शकता नक्कीच. तर भरपूर आपल्या इथे आहेत जे बिर्याणी लवर असतील, तर नक्कीच तुम्ही बिर्याणी खाऊ शकता. एक असा चांगला स्मॉल मीडियम साईजचा बाउल भरून तुम्ही बिर्याणी खाऊ शकता. त्याच्यासोबत रायता घ्या, दही घ्या, सॅलड घ्या. तर हे 3 बेस्ट ऑप्शन्स आहेत. असं कोणतंही मन मारून वगैरे जगण्यासारखे लंचचे ऑप्शन अजिबात नाही आहेत. खूप चांगले ऑप्शन्स आहेत जे तुम्ही नक्कीच फॉलो करू शकाल 40 दिवसांपर्यंत आणि तुमचं वेट लॉससुद्धा नक्कीच अचीव करू शकणार आहात. त्यामुळे अजिबात वेळ न घालवता सुरुवात नक्की करायची आहे तुम्हाला, ठीक आहे. तर मग हे झालं तुमचे लंचचे सुंदर सुंदर 3 ऑप्शन. त्यानंतर मग तुम्हाला काय घ्यायचं आहे, इव्हनिंगला जर तुम्हाला भूक लागली, इव्हनिंग स्नॅक्समध्ये काय घ्यायचं आहे ते सांगते. शक्यतो इतका छान असा मस्त लंच केल्यानंतर भूक लागली नाही पाहिजे आणि जर नाहीच खाल्लं तर बेस्ट आहे खरं तर, जर एक्स्ट्रीम चांगला रिझल्ट मिळायचा असेल तर. पण जर भूक लागलीच तर तुम्ही काय करायचं, 1 कप ग्रीन टी घ्यायची आहे, त्याच्यासोबत तुम्ही एकतर फुटाणे घेऊ शकता, जे ब्लॅक चणे असतात तुम्हाला माहीतच असेल फुटाणे वगैरे, तर एकतर तुम्ही फुटाणे खाऊ शकता, हँडफुल म्हणजे एक एवढे असे जेवढे हातात बसतील एवढे फुटाणे खाऊ शकता, किंवा मग एक छोटा बाउल भरून रोस्टेड मखाने तुम्ही खाऊ शकता. तर हे 2 ऑप्शन आहेत तुम्हाला इव्हनिंग स्नॅक्समध्ये. एकतर तुम्ही ग्रीन टी आणि याच्यातलं दोन्हीतलं तुम्ही काहीही घेऊ शकता इव्हनिंग स्नॅक्समध्ये. तर इव्हनिंग स्नॅक्स पण आपलं झालेलं आहे, मस्त छान ब्रेकफास्ट झाला आहे, मस्त लंच झाला आणि त्यानंतर इव्हनिंग स्नॅक्ससुद्धा झालं. आता आपल्याला रात्रीचा डिनरमध्ये काय घ्यायचं आहे, डिनर तुम्हाला रात्री 8 वाजेपर्यंत फिनिश करायचा आहे, म्हणजे कंप्लीट करायचा आहे. 8च्या नंतर होऊ द्यायचं नाही, 8च्या आधीच तुमचा डिनर झाला पाहिजे, जेणेकरून तुमच्या बॉडीलासुद्धा एक्स्ट्रा वेळ मिळतो जे खाल्लेलं अन्न असतं ते डायजेस्ट करायला, आणि जी प्रोसेस असते ती थोडीशी लेट असते. रात्रीचं आपण झोपतो आणि झोपल्यानंतर मग सगळ्या प्रोसेस स्लो होत असतात, त्यामुळे डाएटमध्ये अर्थातच आपण अशाच गोष्टी खातो ज्या पचायला खूप हलक्या असतात आणि पटपट पचतात. त्यामुळेच मी तुमच्यासोबत असेच रेसिपी शेअर करत असते नाईटसाठी, ज्या लवकर पचतील आणि तुम्हाला वेट लॉसमध्ये चांगलीच हेल्प होईल आणि अर्थातच फॅटसुद्धा बर्न होईल. तर मग चला डिनरमध्ये आता कोणता ऑप्शन आहे ते पाहूया. तर डिनरमध्ये पण तुम्हाला मी इथे 4 खूप मस्त ऑप्शन देणार आहे आणि जसं की मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, डिनरमध्ये आपण खूप लो कॅलरीजमध्ये जाणार आहोत, लो कॅलरीज खाणार आहोत.
त्यामुळे मग डिनरमध्ये तुम्हाला खूप सिम्पल असे इझिली बनणारे आणि खूप थोड्याशा पोर्शनमध्ये असणारेच गोष्टी मी सांगणार आहे. तर डिनरमध्ये काय घ्यायचं, तर तुम्हाला पहिला ऑप्शन आहे, जर तुम्हाला राजमा आवडत असेल मग तुम्ही व्हाईट राजमा घ्या किंवा ब्लॅक राजमा असतो तो पण घेऊ शकता. दोन्हीतला तुम्हाला कोणता पण जो अवेलेबल होईल, जो आवडत असेल टेस्टमध्ये तो घेऊ शकता. तर हा राजमा तुम्हाला शिजवून घ्यायचा आहे मीठ वगैरे घालून, थोडंसं मीठ घालायचं, फार नाही. ब्लॅक नमक वापरू शकता तुम्ही किंवा मग सेंधा नमक वगैरे. चाट बनवायचं आपल्याला राजमाचं म्हणून हे नमक. तर मग ते शिजवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये तुमच्या आवडीचे कोणतेही व्हेजिटेबल्स तुम्ही ॲड करू शकता. सॅलड म्हणजे कांदा, टोमॅटो, चाट मसाला वगैरे. तर थोडक्यात तुम्हाला राजमा चाट बनवायचा आहे आणि त्याच्यासोबत तुम्ही सॅलड खायचं आहे, ठीक आहे, डिनरमध्ये. जसं की तुम्हाला मी म्हटलं, खूप हलका, पचायला सोपा आणि खूप एकदम इझिली डायजेस्ट होणारा असा डिनर आपल्याला करायचा आहे, कारण आपल्याला वेट लॉस करायचा आहे. मग हा तुमचा पहिला ऑप्शन होता राजमा चाट. राजमा चाट तुम्ही डिनरमध्ये खायचं आहे. आणि त्यानंतर मग तुम्हाला सेकंड ऑप्शन आहे, जर तुम्ही नॉनव्हेज लवर असाल तर सेकंड ऑप्शनमध्ये तुम्ही एकतर ग्रिल्ड फिश घेऊ शकता किंवा मग फिशचे कबाब घेऊ शकता, ठीक आहे. फिशसुद्धा डायजेस्ट व्हायला खूप हलका असतो, पचायला सोपा असतो, त्याच्यामध्ये कॅलरीज पण कमी असतात आणि महत्त्वाचं म्हणजे खूप जास्त हेल्दी असतं तुमच्या बॉडीसाठी. ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स भरपूर प्रमाणात असतात आणि महत्त्वाचं म्हणजे मेंदूला तुमच्या चांगलं हेल्दी ठेवण्यासाठी खूप जास्त हेल्प करतात फिश. तर फिशमध्ये प्रोटीनसुद्धा भरपूर असतात आणि काय काय सांगू, इतके बेनिफिट्स फिशपासून मिळतात, ठीक आहे. तर फिश तुम्ही खाऊ शकता, फिश कबाब किंवा मग फिश ग्रिल्ड करून नुसता तुम्ही जो फ्राय करता कमी ऑइलमध्ये तशा पद्धतीने खाऊ शकता. त्याच्यासोबत तुम्हाला चपाती, भाजी, भात वगैरे असलं काही खायचं नाही आहे, तेवढंच एक फिश कबाब दोन तीन कबाब तुम्ही खाऊ शकता, ठीक आहे. तर हे तुमचा सेकंड ऑप्शन होता. त्यानंतर थर्ड आपला ऑप्शन आहे. तिसऱ्या ऑप्शनमध्ये तुम्ही डाळ घ्यायची आहे, 4 ते 5 टेबलस्पून डाळ. मला असं वाटतंय 4 ते 5 टेबलस्पूनसुद्धा जास्त होईल, 4च टेबलस्पून घ्या, कारण शिजल्यानंतर डाळ डबल होते, त्यामुळे 4 टेबलस्पून डाळ घ्यायची आहे, ती शिजवायची आहे. अर्थातच तुम्हाला फक्त डाळीचं सूप, आता डाळीमध्ये तुम्ही हलकी पचायला जी हलकी असते, मूग डाळ, मसूर डाळ पचायला खूप हलकी असते. तूर डाळ जरा थोडीशी डायजेस्ट लवकर होत नाही, गॅस होतो तूर डाळीने, त्यामुळे मग मूग डाळ किंवा मसूर डाळ तुम्ही प्रेफर करा. तर थोडक्यात मला असं म्हणायचं आहे, डाळीचं सूप जे असतं सिम्पल अशी मस्त शिजवून घ्यायची एक्स्ट्रा पाणी टाकून, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जर कोणते मसाले आवडत असतील किंवा ब्लॅक नमक वगैरे, काळं मीठ किंवा सेंधा नमक ॲड करून त्याच्यामध्ये त्याच्यासोबत एक बाउल सॅलडचा घ्या.
ठीक आहे, डाळीचं सूप आणि सॅलड हे तुम्ही कॉम्बिनेशन करू शकता रात्रीच्या डिनरसाठी. त्यानंतर आपला शेवटचा आणि चौथा जो ऑप्शन आहे डिनरसाठी तो आहे सूपचा. तर जसं की तुम्हाला मागच्या पण व्हिडिओजमध्ये भरपूर वेळा सांगितलं आहे, सूपसुद्धा इझिली डायजेस्ट होतं, पोट खूप भरल्यासारखं वाटतं कारण पातळ असतं ते, पचतंसुद्धा पटकन आणि फॅटसुद्धा लॉस करायला मदत करतं कारण ते गरम असतं. तर गरम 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 गरमच सूप तुम्हाला प्यायचं आहे. फक्त 67 कॅलरीज असतात सूपमध्ये. मग रात्रीच्या वेळी जर तुम्ही इतक्या लो आणि कमी कॅलरीज खाल्ल्या ना तर का तुमचं वेट लॉस होणार नाही? नक्कीच होणार आणि 100% होणार आहे. तर अजिबात हरून जायचं नाही आहे आणि अजिबात डिमोटिवेट व्हायचं नाही आहे कोणत्याही दिवशी. जेव्हा जेव्हा डिमोटिवेट होईल ना तेव्हा तेव्हा माझे व्हिडिओ बघत चला आणि पॉझिटिव्हिटी आतमधून आणा, जेणेकरून तुम्ही पॉझिटिव्ह राहाल ना तर तुम्हाला वेटसुद्धा लॉस करायला भरपूर चांगली मदत होते. अजिबात निगेटिव्ह गोष्टींकडे दुर्लक्ष करायचं आहे, पॉझिटिव्हच राहायचं आहे, म्हणजे सगळं कसं छान पॉझिटिव्ह होईल. आणि तर आता तुम्हाला सांगते, सूपमध्ये तुम्ही टोमॅटो सूप घेऊ शकता किंवा कोणतंही ब्रोकोली सूप असतं किंवा मग भोपळ्याचं सूप असतं जे खूप लो कॅलरीज असतं आणि बेस्ट असतं ते सुद्धा, किंवा व्हेजिटेबल सूप घेऊ शकता मिक्स व्हेजीचं. तर असे 3-4 ऑप्शन्स आहेत, त्याच्यातलं कोणतंही सूप तुम्ही घेऊ शकता डिनरसाठी, ज्याच्यामध्ये खूप कमी कॅलरीज असतात आणि खूप लो कॅलरीज असा डिनर तुमचा होईल आणि अजिबात तुमचं वेट अजिबात गेन होणार नाही, लॉस होईल. त्यामुळेच रात्रीच्या वेळी लो कॅलरीजचं खायचं म्हणजे वेट लवकर लवकर लॉस व्हायला मदत होते. ठीक आहे, तर अशा पद्धतीचा आपला डिनर होता आजचा. डिनरनंतर तुम्हाला एक बेड टाईम ड्रिंक घ्यायचं आहे. तर ते कोणतं ड्रिंक आहे ते मी तुम्हाला आता सांगतेच, पण त्याचे जे बेनिफिट्स आहेत ते खूप असे अमेझिंग बेनिफिट्स आहेत. म्हणजे त्याच्यामुळे तुमचं पोट पूर्ण साफ होणार आहे, तुमचं वेट लॉस होणार आहे, इंच लॉस होणार आहे, चरबी पोटाच्या बाजूची सगळी गायब होणार आहे. त्यामुळे एकदम बेस्ट असं ड्रिंक आहे. त्यासाठी तुम्हाला अर्धा चमचा धने घ्यायचे आहेत, अर्धा इंच आलं घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा तुम्हाला त्याच्यामध्ये ब्लॅक पेपर म्हणजे जी काळी मिरी असते ती घ्यायची आहे. म्हणजे थोडीशीच घ्यायची, 2-4च काळी मिरी घ्यायची आहेत. खूप तिखट लागते काळी मिरी, त्यामुळे 2-4 घ्यायचेत. आणि त्यानंतर मग लास्टला आपल्याला बडीशेप घ्यायची आहे अर्धा चमचा. आणि हे सगळं पाण्यामध्ये उकळायचं आहे पूर्ण 1 ग्लास पाण्यामध्ये, आणि ते गाळून तुम्हाला ते पाणी रात्री झोपायच्या आधी 10-15 मिनिट तुम्हाला ते पाणी प्यायचं आहे, जेणेकरून तुमचं पोटातलं इन्फ्लामेशन ब्लॉटिंगसुद्धा पूर्ण दूर होणार आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला जे हलकं हलकं वाटेल ना आणि इतकं अनइझी जे वाटतं ना, एकदम पोट वगैरे फुगलेलं असलं की तसं अजिबात वाटणार नाही. खूप मस्त वाटेल, एकदम फ्रेश वाटेल, पोटसुद्धा चांगलं साफ होऊन जाईल. तर हे ड्रिंक तुम्हाला डेली घ्यायचं आहे, डेली कंझ्युम करायचं आहे रात्री झोपायच्या आधी.
तर इथेच आपला डाएट प्लान पूर्णपणे संपलेला आहे आणि अशा पद्धतीने सगळा मी तुम्हाला एंड टू एंड सगळा डाएट प्लान शेअर केलेला आहे. ब्रेकफास्ट, लंच, डिनर असे खूप चांगले चांगले ऑप्शन्स तुम्हाला मी याच्यामध्ये दिलेले आहेत, जे तुम्ही फॉलो करू शकता आणि तुम्हीसुद्धा तुमचं चांगलंच 20-25 किलो वजन फक्त आणि फक्त 40 दिवसांमध्ये कमी करू शकता. तर चला मग, आशा करते आजचा डाएट प्लॅनसुद्धा तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तर तुमचे फ्रेंड्स असतील, फॅमिली मेंबर्स असतील, मित्रमैत्रिणी असतील, तर त्यांच्यासोबत नक्की शेअर करा, त्यांनासुद्धा याच्यापासून नक्कीच हेल्प होईल. फॅमिली मेंबर्स असतील, फ्रेंड्स असतील, त्यांच्यासोबत शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा वेट लॉसमध्ये हेल्प होईल आणि त्यांचंसुद्धा जर त्यांना जास्तीत जास्त वेट लॉस करायचा असेल तर हा डाएट प्लॅन त्यांच्यासाठी बेस्ट आहे आणि खूप मस्त आहे. त्याच्यामध्ये कॅलरीज खूप कमी आहेत आणि फुलफिलिंग डाएट प्लॅन आहे, त्यामुळे कोणत्याही पद्धतीचा त्रास तुम्हाला होणार नाही. अर्थातच कोणताही डाएट प्लॅन फॉलो करायच्या आधी जर तुम्ही डायबेटिक पेशंट असाल किंवा तुम्हाला कोणताही आजार वगैरे असेल तर तुम्ही हा डाएट प्लॅन अजिबात फॉलो करू नका. तुमच्या डॉक्टरशी कन्सल्ट केल्याशिवाय कोणत्याही गोष्टी तुम्ही फॉलो करू नका, कारण ती कोणाचीही जबाबदारी राहत नाही. मग तुम्ही कोणतीही गोष्ट फॉलो करण्याआधी तुमच्या डॉक्टरशी सल्ला घ्या आणि मगच त्या गोष्टी, तो डाएट प्लॅन असेल, त्या एक्सरसाइजेस असतील, जे काही असेल ते फॉलो करा. तर चला मग, आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. एक लाईक, शेअर करा आणि नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच वेगवेगळे व्हिडिओज तुमच्यासोबत मी आता घेऊन येणार आहे. तर चला मग, व्हिडिओ इथेच एंड करते. मी भेटते तुम्हाला अशाच नेक्स्ट इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही आनंदी राहा, खुश राहा आणि पॉझिटिव्ह राहा. बाय.